हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी दाखवते मेदूवडे किंवा उडीद वडे, आपण जे वडा सांबार बरोबर खातो ते वडे. आणि हे फक्त मी उडदाच्या डाळीपासून करणार आहे, काहीही मिक्स नाही आहे. आणि आज मेन म्हणजे आपण हाताने वडे कसे करायचे ते आपण आज शिकणार आहोत. सगळ्यांना येतच असतं, पण काही माझी पद्धत मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण घेतोय दीड वाटी उडदाची डाळ, ही मी अख्खी घेतली आहे. आपण नॉर्मल डाळ देखील घेऊ शकतो, फक्त साल काढलेली असावी, सफेद उडीद डाळ. व्यवस्थित तीन चार पाण्याने धुवायची आहे. स्वच्छ धुतली म्हणजे डाळ देखील हलकी होते आणि पीठ पांढरं होतं. छानपैकी धुवून चार ते पाच तास किंवा मॅक्सिमम सहा तास आपल्याला ही भिजवायची आहे. पाच ते सहा तास हा याचा टाईम पिरियड आहे. आता मिक्सरमधून नुसती वाटून घ्यायची आहे. सध्या तरी आपण मीठ वगैरे काही नाही घालत आहोत. अशी एवढी घट्ट पाहिजे. आत्ता मेन स्टेप सुरू होणार आहे. आपल्याला हे व्यवस्थित एका दिशेने फेटून घ्यायचं आहे. कधी कधी हात दुखून जातो, पण फेटावं लागतं, तरच वडे हलके होणार आहेत. आता मी थोडंसं फेटते आणि उरलेलं मी परीकडं देते फेटायला. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. आता यातनं आपण ओलं खोबरं कापून देखील घालू शकतो, तुकडे तुकडे, पण मी जरा खवून घेतलेलं घातलंय. नंतर कोथिंबीर, थोडी मिरची, अगदीच तुम्हाला आवडत असेल तर मिरपूड किंवा थोडेसे अख्खे मिरे किंवा भरड असं देखील घालू शकता, म्हणजे ते पोटाला देखील त्रास देत नाही. तर आज मी घातलं किसलेलं आलं, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि एकच हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घातली आहे. तर बघूया. आता मी सांगितल्याप्रमाणे थोडी कोथिंबीर, एक मिरची मी स्लिट केली आहे म्हणजे अजून छोटे तुकडे येतील. एकदम बारीक चिरून घेते. थोडासा आल्याचा तुकडा किसून, हे सगळं तुम्ही चॉप करून देखील घालू शकता बरं का, खोबरं, मिरची, आलं, पण किसलं म्हणजे जरा तोंडात कमी येतं आणि टेस्टही चांगली मुरते. ओलं खोबरं, हे सगळं आपण आता पिठात मिक्स करूयात छान. आधी आपण लागेल तसं मीठ टाकूयात.
आणि सगळे जिन्नस आपण एकजीव करूयात. छान एकजीव झालं की इकडे तेल तापायला ठेवलं आहे. एका साईडला भांड्यात पाणी घेतोय, त्यात आपण हात बुडवून वडे करणार आहोत. आणि ती प्रोसिजर मी अगदी तुम्हाला स्लो मोशनमध्ये दाखवते आहे, म्हणजे व्यवस्थित लक्षात येईल. असा हात पाण्यात बुडवायचा आहे. हात पाण्यात बुडवला म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही आणि वडे व्यवस्थित अलगद तेलात सुटतात. असा एक गोळा घ्यायचा आहे. आता हा गोळा तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मी मीडियम साईजचा घेतला आहे, पण आपण छोटे देखील करू शकतो बरं का. असं होल पाडायचं आहे आणि अलगद सोडायचं आहे. हाताला पाणी लावलेलं असल्यामुळे तो निघून येतो. कधी कधी कसरत होते, नाही नाही असं नाही, पण प्रॅक्टिसने होऊन जातं. अगदी गोळा करता नाही आला आणि असं होल करता नाही आलं तर आपण डायरेक्टही वडे तळू शकतो, चवीला काहीही फरक पडत नाही. त्या त्या केसमध्ये फक्त मग आपल्याला वडे छोटे करायचे, म्हणजे आतमध्ये कच्चे राहणार नाहीत. हे अगदी स्लो मोशनमध्ये तुम्हाला दाखवते मी. गॅस मंद करायचा आहे आता. खूप मोठा केला तर वरून खरपूस आतमधून कच्चं असा काहीतरी प्रकार होईल. असे गोल्डन ब्राऊन झाले की उलटायचेत. अगदी ओल्या याच्यामध्येच उलटले तर चिकटू शकतात. असे उलटून पालटून व्यवस्थित खरपूस तळायचे. गॅस मंद ते मीडियम एवढाच ठेवायचा आहे, म्हणजे आतमधलं पीठ देखील व्यवस्थित शिजून निघेल. हा दुसरा घाणा आहे, फक्त मी चिमट्याने कसं उलटायचं ते दाखवते आहे. चिमटा पण माझा फार फेवरेट आहे. हे असं झाऱ्याने बरेच वेळेस काय होतं की पटकन उलटता येत नाही, त्यावेळेस असं चिमटा, फोर्क हे कामाला येतं. तुम्हाला झारा कन्व्हिनियंट असेल तर तुम्ही झाऱ्याने देखील करू शकता. मी दोन्ही प्रकारे दाखवलं आहे. याने उडत नाही हातावर तेल, असा माझा अनुभव आहे. असंच खरपूस हळूहळू तळत राहायचं आहे, निगुतीने करायचं काम आहे, पण टेस्ट अप्रतिम.
वडे छानपैकी खरपूस झालेत. आता आपण काढून घेऊयात आणि तुम्हाला मी सांबारबरोबर प्लेटिंग करायला शिकवते. सांबारची रेसिपी देखील लवकरच अपलोड करते, येईलच पुढच्या दोन दिवसात. असे आपले वडे मस्त तयार झालेत. चला प्लेटिंग करूयात. गरमागरम वडे, गरमागरम सांबार, बस स्वर्गसुख हेच ते. मला फार आवडतात साऊथ इंडियन पदार्थ. चला तयार आहे आपली डिश. कशी वाटली मला नक्कीच कळवा. भरपूर सांबार घ्यायचे आणि मस्तपैकी खायचे आणि ताणून द्यायची. चला भेटूयात.
तर कशी वाटली माझी रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा. काही सजेशन असतील तर ते देखील welcome आहेत. तर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे मला देखील मोटिवेशन मिळतं. तर चला भेटूया पुढच्या भागात असंच काहीतरी नवीन घेऊन, रेसिपी म्हणा, ब्लॉग म्हणा आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत, तर तुमच्याबरोबर मला त्या सगळं शेअर करायचं आहे. तर चला भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत मस्त राहा. धन्यवाद.